नमस्कार शेतकरी मित्रांनो, शासनाने धान उत्पादक शेतकऱ्यांसाठी 20,000 रुपये मदत जाहीर केली होती. त्यासाठी सुधीर भाऊ मुनगंटीवार यांनी विधानसभेमध्ये हा प्रश्न मांडला होता आणि जे धान उत्पादक शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं अशा शेतकऱ्यांना हेक्टरी 20,000 रुपये शासनाने सुद्धा जाहीर केले होते आणि त्याची मर्यादा 2 हेक्टर होती. त्यासंबंधीचा शासन निर्णय सुद्धा काढण्यात आला, मात्र ही मदत शेतकऱ्यांच्या खात्यात आणखी आली नाही आणि त्या संबंधीची अपडेट आजच्या व्हिडिओमधून आपण घेणार आहोत की नेमकी ही मदत कधी मिळणार आहे. तत्पूर्वी शेतकरी मित्रांनो, तुम्हाला एक विनंती आहे की तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत ही माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, धान उत्पादक शेतकऱ्यांचं जे नुकसान झालं होतं त्या नुकसानीबद्दल सुधीर भाऊ मुनगंटीवार यांनी विधानसभेमध्ये हा प्रश्न उपस्थित केला होता. त्यानंतर शासनाने या धान उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी 20,000 रुपये बोनस सुद्धा जाहीर केला होता, मात्र अद्यापपर्यंत त्या शेतकऱ्यांना तो बोनस मिळालेला नव्हता. त्या संबंधीचा शासन निर्णय सुद्धा 26 तारखेला निघाला, मात्र शेतकऱ्यांच्या खात्यात हा बोनस आला नव्हता आणि त्याबद्दलच अपडेट की 15 जून पर्यंत या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा 20,000 रुपये हेक्टरी बोनस आणि 2 हेक्टरच्या मर्यादेत मिळणार आहे. आता हे जे काही बोनस होतं या अगोदर हे 3 हेक्टर पर्यंत मिळत होते, मात्र याची मर्यादा आता शासनाने कमी केली आहे आणि ही मदत फक्त 2 हेक्टर पर्यंतच यापुढे दिली जाणार आहे. अशी हे महत्त्वाचं अपडेट होतं धान उत्पादक शेतकऱ्यांसाठी. तुम्हाला हे अपडेट कसं वाटलं? तुमच्या खात्यात ही रक्कम आली का? नसली आल्यास कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूया अशाच नवनवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.